नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, एक जानेवारीपासून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि पंधरा नोव्हे सॉरी पंधरा फेब्रुवारीपर्यंत म्हणजे पंचेचाळीस दिवस हे अभियान सुरू राहणार आहे. हे अभियान काय आहे, याची नोंदणी कशी करायची ऑनलाईन, त्याचप्रमाणे याचं स्वरूप काय आहे आणि याचे मूल्यांकनाचे निकष काय असणार आहेत, कोणत्या शाळा यामध्ये सहभागी होऊ शकणार आहेत, या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्याबाबत. आता माझी समृद्ध शाळा ही आपण माहिती दरवर्षी भरत असतो, त्याच धर्तीवर हा कार्यक्रम असणार आहे. काय याचे स्वरूप हे बघूया. इथे प्रस्तावना दिलेली बघा. दोन हजार वीस एकवीसपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना ही पूर्णतः राज्य पुरस्कृत योजना राबवण्यात येत आहे. भौतिक सुविधांचे निर्माण, शैक्षणिक गुणवत्तेतील वाढ व प्रशासकीय सुधारणा अशी प्रमुख क्षेत्रे सदर योजनेसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. आता यापुढे ही जी प्रस्तावना झाली, त्यानंतर शासन निर्णय काय आहे, तर शासन निर्णयामध्ये अभियानाची जी व्याप्ती आहे, सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांनी सदर अभियान अभियानामध्ये सहभागी घ्यायचा आहे. याच्यामध्ये दोन भाग असणार आहे, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, त्यानंतर उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा, असे दोन वर्गवारी असणार आहे. परंतु याच्यामध्ये इथे बघा एक चार्ट दिलेला आहे, याच्यावरून तुम्हाला समजायला अजून मदत होईल. थोडं छोटं करतो याला. बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा, या शाळा ज्या आहेत डायरेक्ट विभाग स्तरावर निवडणूक होणार आहे. पहिला, दुसरा, तिसरा असं त्यांचा स्पर्धेमध्ये क्रमांक असणार आहे. त्यानंतर वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिका जशा औरंगाबाद, पुणे, नाशिक या महानगरपालिका, ठाणे यांचीसुद्धा विभाग स्तरावर डायरेक्ट एक दोन तीन नंबर काढले जातील. परंतु उर्वरित कार्य महाराष्ट्र कार्यक्षेत्रातील ज्या शाळा आहे, ज्याच्यामध्ये आपल्या जिल्हा परिषद आणि इतर व्यवस्थापनाच्या शाळा येतात, त्यांचा पहिल्यांदा तालुका स्तरावर एक दोन तीन नंबर काढले जातील, त्यानंतर जिल्हा स्तरावर, त्यानंतर विभाग स्तरावर, त्यानंतर राज्य स्तरावर आणि राज्य स्तरावर एक विजेती शाळा या तिन्ही विभागातून निवडली जाणार आहे. हे स्वरूप झालं. याची उद्दिष्टेसुद्धा इथं दिलेली आहे. आधुनिक तंत्र, शैक्षणिक गुणवत्ता विकास क साठी अध्ययन, अध्यापन, प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पर्यावरणपूरक व आनंददायी वातावरणाची निर्मिती, त्यानंतर असे बरेचसे उद्दिष्ट दिलेले आहे. हा पूर्ण जो आहे पूर्ण जी शासन निर्णय तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाईल मिळेल, तिथून तुम्ही कालावधी जो आहे तो पंचेचाळीस दिवसांचा असणार आहे, एक जानेवारी ते पंच पंधरा फेब्रुवारीपर्यंत. याचं स्वरूप काय असणार आहे, एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. कसं आहे, पहिल्यांदा विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन व त्यातील विद्यार्थी सहभाग यासाठी साठ गुण, म्हणजे एकूण शंभर गुणाचा आहे हे स्पर्धा. त्यानंतर शाळा व्यवस्थापक आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग याला चाळीस गुण आहे. आता प्रत्येक गुण कसे दिले जाणार आहे हे आपण नंतर जेव्हा ऑनलाईन माहिती भरणार आहोत त्यामध्ये संपूर्ण बघणार आहोत. हा शासन निर्णय तुम्हाला तुमच्या मोबाईल सॉरी डिस्क्रिप्शन लिंकमधून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. मी थोडक्यात इथे माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता प्रत्यक्ष याची नोंदणी कशी करायची किंवा याचं मूल्यांकन कसं ऑनलाईन भरायचं, हे मूल्यांकन आपल्याला ऑनलाईन भरावं लागणार आहे, हा याचा महत्त्वाचा भाग आहे. आता एक जानेवारीपासून ही स्पर्धा चालू झालेली आहेत. याच्यामध्ये मूल्यांकन कसं करायचं याच्यासाठी मी सरळ प्रणालीमध्ये आपण elect education dot Maharashtra dot G O V dot in ही सरळची वेबसाईट टाकलेली आहे. त्यानंतर इथे सर्व आपल्याला टॅब दिसत आहेत. याच्यामध्ये आपल्याला school portal school portal open करायचं आहे किंवा याच्यामध्ये दुसरा पण भाग आहे तिथून पण तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता. इथे बघा, इथे डायरेक्ट माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा नवीन टॅब आलेला आहे. इथून सुद्धा तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करून तुम्ही स्कूल पोर्टलवर जाणार आहात. आता स्कूल पोर्टलसाठी आपण कोणता पासवर्ड टाकतो, तर आपला पासवर्ड जो असतो तो एम डी एम आणि स्कूल पोर्टलचा एकच पासवर्ड असतो. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट स्कूल पोर्टलवर जाऊन तुमच्या शाळेचा युजर I D म्हणजे युडायस कोड आणि शाळे स्कूल पोर्टलचा सरळचा स्कूलचा जो पासवर्ड आहे ते टाकायचा, कॅपचा टाकून लॉग इन करायचं. आता मी ती प्रोसेस जरा स्किप करतो. त्यानंतर आपण पहिल्यांदा जेव्हा लॉग इन करतो तेव्हा आपल्याला असा इंटरफेस दिसतो. इथे बघा, Check last year data, submit आणि लॉग आउट असे ऑप्शन आहेत. इथे आपण लास्ट इयर डाटा चेक म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला मागील वर्षी जे आपण माहिती भरलेली, आता या वर्षी आपण पहिल्यांदाच लॉग इन केलेलं आहे, त्याच्यामुळं इथे स्कूल रिपोर्ट कार्ड येतं आपल्या शाळेचं संपूर्ण. ही संपूर्ण माहिती आपण फायनलाइज ऑलरेडी केलेली आहे. ही माहिती तुम्ही फक्त बघू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला आता ही या गोष्टीकडे आपण जास्त लक्ष देणार नाही आहे. आपण डायरेक्ट आपला I have रीडला आपल्याला कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर ही माहिती सबमिट करायची आहे. ही माहिती सबमिट केल्यानंतर आपल्याला पुन्हा काही वेळेस असा एरर पण येतो, this page is not working. याच्यासाठी रिलोड करूया. रिलोड क केल्यानंतर पुन्हा आपल्याला लॉग इन आणि password sorry user I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावं लागेल. पुन्हा चेक लास्ट इयर डाटा म्हणायचा आहे.
आता आपण
होम पेजवर आलेलो आहोत. इथं स्कूल स्टेटस स्टेटस दिसतोय आपल्याला सेव्ड बघा. त्यानंतर इथे बरेचसे टॅब दिसतात. आपण जी माहिती भरलेली असेल तिथे आपल्याला ग्रीन दिसतंय आणि जिथं भरलेली नाही, ज्या ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे तिथे आपल्याला रेड दिसते बघा. ठीक आहे. आता आपलं सध्या काम इथे ही नवीन टॅब जी आहे याच्यामध्ये आहे मुख्यमंत्री शे माझी शाळा सुंदर शाळा, याच्यामध्ये आपलं काम आहे. त्यामुळे आपण डायरेक्ट याच्यामध्येच क्लिक करूया.
एक सेपरेट टॅब आपल्याला ओपन होते बघा, इथे स्कूल पोर्टलच्याच टॅबमध्ये एक सेपरेट टॅब येतोय आणि इथे बघा काही सूचना दिलेल्या आहेत. Upload only P D F files with size up to two M B. आपल्याला प्रत्येक फाईल म्हणजे फोटो, इथे बघा फोटो टाकायचे असे प्रत्येकाचे, प्रत्येक इव्हेंटचे आपल्याला फोटो टाकायचे आहे आणि ते प्रत्येक फोटो दोन एम बीपर्यंत पाहिजे आणि तो पण पी डी एफ स्वरूपात. आता फोटोपासून पी डी एफ कशी बनवायची हे तुम्हाला माहीतच आहे, किंवा नसेल माहीत तर फक्त फोटो आपण P D F I love P D F he website open करा. इथे तुम्हाला दाखवतो, एक डेमो म्हणून दाखवतो तुम्हाला. I love P D F he website आहे, तुम्ही कुठल्याही वेबसाईटमध्ये करू शकता, नो प्रॉब्लेम. मी एक जनरल दाखवतो तुम्हाला. तुम्हाला क किती एम बीची पाहिजे, साईज किती पाहिजे, त्यानंतर त्याचं रिझोल्युशन काय पाहिजे, हे सर्व गोष्टी तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर इथे पहिलीच वेबसाईट बघा, I love पहिलीच लिंक आहे, त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर आता इथे बघा खाली यायचं आहे. खाली दिसते आपल्याला इथे image to P D F कुठे दिसते बघा, इथे बघा J P G to P D F. J P G to P D एफमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ज्या जे पी जीचं ज्या फोटोचं आपल्याला पी डी एफ बनवायचं आहे तो फोटो इथे फक्त अपलोड करावा लागतो आपल्याला. इथे बघा सिलेक्ट इमेज, ही इमेज सिलेक्ट करा, जिथे ती इमेज आहे तिथे ती सिलेक्ट करा आणि ती लगेच इथं आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळून जाणार आहे. आता हे याच्यामध्ये जास्त वेळ घेत नाही आपण, हे तुम्ही करू शकता. त्यानंतर रिमार्क किंवा थोडक्यात वर्णन, field allow only dot and comma character, जिथे आपल्याला इथे थोडक्यात वर्णन लिहायचं आहे त्याच्यामध्ये फक्त डॉट पूर्णविराम आणि कॉमा हे दोनच कॅरेक्टर वापरू शकतो आपण, इतर नाही वापरू शकत. त्यानंतर please save the data and then finalize, आधी फायनलाइज करण्यापूर्वी डाटा सेव्ह करायचा आहे. त्यानंतर no modification or changes can be made once the data has been finalize. जर तुम्ही डाटा एकदा फायनलाइज केला, माहिती फायनलाइज केली तर तुम्ही कुठलाही बदल करू शकत नाही. ठीक आहे. पुढं शंभर मार्काचं आहे अ आणि ब. अ मध्ये विद्यार्थी केंद्रित आणि ब मध्ये असणार आहे ते भौतिक गोष्ट ज्या आहेत त्या आपल्या इथे बघा खाली दाखवतो तुम्हाला. बघा शाळा व्यवस्थापकाकडून व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा समावेश. आता इथे बघा प्रत्येकाला गुण पण दिलेले आहे. बघा गुण दिलेले विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट याच्यासाठी दोन गुण दिलेले आहेत आणि याचे आपल्याला पी डी एफ स्वरूपात छायाचित्र एकापेक्षा तुम्ही जास्तसुद्धा निवडू शकता आणि ते प्रत्येक फोटो जो असेल, दहा फोटो असेल, पाच फोटो असतील, चार फोटो असतील, ते प्रत्येक फोटो जास्तीत जास्त दोन एम बीपर्यंत असेल. त्यानंतर इथे वर्णन करा मुलांनी काय म्हणजे कसं केले, वर्ग सजावट, शाळा सजावट, असे प्रत्येक पॉईंटला गुण दिलेले, त्याचे फोटो अपलोड करायसाठी दिलेले. अपलोड कसं करायचं, चूज फाईल म्हणायचं. समजा मी आता लॅपटॉपवरून भरतोय तर ती मी जिथे त्या समजा इथे हा फोटो आहे थोडक्यात असं समजा, पण ते आपल्या पी डी एफ लागणार आहे. पी डी एफ करायची, ओपन म्हणायचं, ती अपलोड होईल इथे. ठीक आहे, ही माहिती आपल्याला भरायची आहे. तर याच्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप तुम्ही एकाच दिवसात सगळ्या भर म्हणजे भरणं होईल प्रत्येकाचं असं नाही. तुम्ही तुमच्या स्तरावरून जसे एक हजार अक्षरामध्ये आपल्याला फक्त थोडक्यात वर्णन करायचं आहे. ते प्रत्येक पॉईंट जो आहे त्याचे खाली एकूण मार्क दिलेले आहेत. त्यानंतर हे बघा, शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, याच्यामध्ये चार पॉईंट आहेत, प्रत्येकाचे गुण इथे दिलेले आहेत, फोटो इथे अपलोड करायचे आहेत आणि प्रत्येकाचं थोडक्यात वर्णन करायचं. एका वेळेस जर झालं नाही तुमचं तर तुम्ही स्टेप म्हणजे दोन तीन दिवसामध्ये, चार पाच दिवसामध्ये जसे फोटो क असतील तर जशी माहिती असेल तशी माहिती तुम्ही कच्ची लिहा आधी. त्यानंतर इथे हजार शब्दापर्यंत तुम्ही इथे ही माहिती लिहू शकता. फोटो किती पण अपलोड करू शकता, इथे काही लिमिट दिलेलं नाही. एक कमीत कमी एक तर करावंच लागेल. त्याच्यानंतर हे श साठ मार्काला झालं. साठ मार्कामध्ये विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक गुणवत्ता विकास आहे त्याच्यासाठी जे उपक्रम आणि विद्यार्थी सहभाग असणार आहे त्याला साठ गुण असणार आहेत आपले. त्यानंतर दुसरा भाग आहे शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम त्यातील विविध घटकांचा समावेश. याच्यामध्ये आरोग्य सेम त्याच पद्धतीने आरोग्यातले पाच घटक आहे. त्याच्यानंतर आर्थिक साक्षरता, त्याच्यानंतर भौतिक सुविधा, तंबाखूमुक्त शाळा, शाळेचे माजी विद्यार्थी पालक, शाळांचा स शाळा उपक्रम सहभाग असे बरेचसे दिलेले आहेत. यातला चाळीस मार्काचं वेटेज आहे. ही सर्व माहिती तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण करा. एक दिवस लागेल, दोन दिवस लागेल, मे बी तुमचे एकापेक्षा जास्त दिवस लागू शकतात सर्व माहिती जमा करण्यात. आणि ही माहिती सेव्ह करायची आहे. हा उपक्रम जो आहे तो एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान असणार आहे. समजा तुम्ही पहिल्या दिवशी पाच पहिले पाच सहा पॉईंट पूर्ण केले तर इथे सेव्ह म्हणायचं आहे, फायनलाइज करायचं नाही, कारण फायनलाइज केल्यावर आपल्याला ही माहिती पुन्हा भरता येणार नाही. सगळं तेवढंच माहिती आपली सेव्ह होणार आहे, फायनल होणार आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती भरून आपल्याला एक सेव्ह करावं लागणार, शंभर गुणांची माहिती भरावं लागणार आहे, फोटो अपलोड करावी लागणार आहे. मग आधी सेव्ह म्हणायचं, नंतर फायनलाइज म्हणायचं. प्रत्येक आयटम म्हणजे प्रत्येक हे झाल्यानंतर समजा तंबाखूमुक्त शाळेचे फोटो टाकले तुम्ही तर ते सेव्ह करून घ्या. जर त्या दिवशी तुम्हाला तेवढंच काम करायचं असेल तुम्ही हळूहळूसुद्धा ते काम करू शकता तुमच्या सवडीनुसार. फक्त आपल्याला ही माहिती पूर्ण भरून ही फायनलाइज करायची आहे. त्यानंतर आपल्याला बक्षीस म्हणून काय मिळणार आहे ते आपण बघूया. तीस तीस नोव्हेंबरचाच हा शासन निर्णय इथे बघा, तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा शासन निर्णय, याच्या खाली बक्षीस दिलेले आहे बघा. बक्षीसमध्ये काय काय आहे तर एक सर्वात शेवटी आहे ते बक्षीस इथे बघा, पारितोषिक म्हणून आहे. इथे प्रत्येक प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक दिलेला आहे. सगळ्या रकमा ज्या आहे लक्ष लाख रुपयामध्ये आहे. पहिलं बक्षीस आहे एकवीस लाख, हे मुंबई महानगरपालिके सॉरी कार्यक्षेत्रातली शाळा आहे, शासकीय स्थानिक सर्व म्हणजे बृहन्मुंबई मान मनपाचे मुंबई मनपाचे आहेत. त्याच्यानंतर अ व ब क व प्रवर्गातले. आता आपल्या ज्या शाळा आहेत त्या इथे बघा, उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपल्या शाळा येतील जिल्हा परिषदच्या. इथे बघा, तर आपल्याला तालुका, जिल्हा आणि विभाग स्तर असणार आहे. तर तालुका स्तरावर पहिलं बक्षीस तीन लाखाचं आहे, दुसरं दोन लाखाचं आहे, तिसरं एक लाखाचं आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावर आता समजा आमचा सातारा जिल्हा आहे, सातारा जिल्ह्यामध्ये जेवढे जिल्हे जेवढे तालुके आहेत तेवढ्या तालुक्यांचे पहिले तीन तीन नंबर येतील, त्याच्यानंतर दोन दोन नंबर येतील आणि तिसरे क्रमांक येतील, जेवढे असतील तेवढे. तर अशाच प्रकारे विभाग स्तरावर म्हणजे एक शाळा जर तालुका स्तरावर तीच आली पहिली, जिल्हा स्तरावर पण तीच आली पहिली आणि विभाग स्तरावर पण तीच शाळा जर पहिली आली तर एकवीस आणि अकरा किती बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस लाख रुपये त्या शाळेला मिळू शकतं जर तिन्ही स्तरावरती जर पहिली आली तर. ठीक आहे, त्याचप्रमाणे दुसरा आणि तिसऱ्या स्तराचा असणार आहे. त्यानंतर उर्वरित व्यवस्थापनांच्या शाळांसाठी सुद्धा सेम त्याच पद्धतीने आहे. अशा प्रकारे हे बक्षीस असणार आहे. आणि जे राज्यस्तरावर बक्षीस मिळणार आहे त्याची रक्कम आहे पहिल्या पहिल्या क्रमांकासाठी एक्कावन्न लाख रुपये असणार आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी एकवीस लाख असणार आहे आणि तिसऱ्या क्रमांकासाठी अकरा लाख रुपये आपल्याला बक्षीस असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हे मूल्यमापनाचे निकष, त्याचं स्वरूप आणि ती माहिती अपलोड कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही माहिती पूर्ण करू शकता. अगदी आपण माझी समृद्ध शाळाची माहिती भरतो त्याचप्रमाणे आहे, अगदी फोटो वगैरे अपलोड करून माहिती लिहिणं. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.